नमस्कार, श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आषाढ महिन्याची पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि तीच कृतज्ञता आपण पारायणामधून स्वामींपर्यंत ती व्यक्त करू शकतो, स्वामींपर्यंत ती पोहोचवू शकतो. तर कशा प्रकारे? तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करून आपण ते स्वामींचरणी अर्पण करू शकतो. 20 जून ते 10 जुलैपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. 20 जून पासून जर तुम्ही सुरुवात केली तर 10 जुलैला 21 पारायण तुमचे पूर्ण होतात. रोज एक पारायण अशा प्रकारे तुमचे 21 पारायण पूर्ण होतील. जर मासिक धर्माची काही तुम्हाला अडचण असेल, ते दिवस तुमचे या 21 दिवसामध्ये येत असतील तर एका दिवसामध्ये 2 अशा प्रकारे देखील तुम्ही पारायण करून 21 पारायण तुम्ही पूर्ण करू शकता किंवा ते 4 दिवस तुम्ही स्किप करून पुढचे दिवस तुम्ही पारायण करू शकता. पण ते 4 दिवस जेव्हा स्किप होणार असतील तुमचे, त्यावेळी तुम्ही एका दिवसात 2 असे पारायण देखील करू शकता. मासिक धर्माची जर तुम्हाला अडचण असेल, जर अडचण नसेल तर या 21 दिवसामध्ये तुम्ही 21 पारायण रोज एक अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर नियम काय आहेत? स्वामी चरित्र सारामृत सगळ्या ग्रंथामध्ये, सगळ्या पारायणामध्ये सहज आणि सुलभ करता येण्यासारखा पारायण आहे. कोणीही हे पारायण करू शकतो, कारण की या पारायणाला जास्त काही नियम नाहीत. गुरुचरित्राचे जसे नियम असतात तसे या पारायणाचे काही नियम नाहीत. फक्त 2च नियम असे आहेत की मांसाहार आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. जो कोणी पारायण करणार आहे त्याने मांसाहार करायचा नाही. आता जर तुमच्या घरामध्ये मांसाहार शिवाय चालतच नसेल, मांसाहार जर करत असतील तर त्यांना करू दे, तुम्ही फक्त खाऊ नका आणि तुम्ही तुमचं पारायण सुरू ठेवा. स्वामींना तुम्ही प्रार्थना करा आणि तुमचं पारायण सुरू करा. कोणत्याही कामासाठी, कोणत्याही सेवेसाठी स्वामींना कारणं देत बसायची नाही. त्यामुळे काय होतं, आपली सेवेमध्ये खंड पडतो आणि आपली सेवा तशीच राहून जाते. त्यामुळे कोणत्याही कारणासाठी सेवा थांबवायची नाही किंवा कारणं देत बसायची नाही. तर घरामध्ये नॉनव्हेज जर खाणारे असतील तर त्यांना खाऊ दे, तुम्ही फक्त खाऊ नका आणि तुम्ही पारायण सुरू करा. कांदा लसूण ही ह्या सेवेमध्ये चालू शकतो, म्हणजे या पारायणामध्ये कांदा लसूण देखील तुम्ही खाऊ शकता. ब्रह्मचर्य जर पाळलं नाही तरी चालेल. प्रत्येक पारायणाला उपवास केला नाही तरी चालेल. फक्त एवढंच आहे की परान्न घ्यायचं नाही. उपवास तुम्ही करायचा नाही. जर तुम्हाला उपवास करून पारायण करायचं असेल तर चालेल, पण ह्या पारायणाला उपवास करत नाहीत. फक्त काय आहे की परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्यांच्या घरचं जे अन्न आहे ते तुम्हाला खायचं नाही. एक मांसाहार आणि परान्न हे दोनच नियम याचे आहेत. वाचनाची जी वेळ आहे तुमची, ती वाचनाची वेळ एकच ठेवा. सकाळी किंवा संध्याकाळी फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये वाचन करायचं नाही. त्यानंतर तुम्ही कधीही वाचन करू शकता. स्वामी चरित्र सारामृत या पारायणाला मांडणी देखील करायची काही आवश्यकता नसते. मांडणी न करता देखील तुम्ही हे पारायण करू शकता. जिथे तुमचं देवघर आहे तिथेच तुम्ही आसन टाकून जो स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ आहे ते ग्रंथ वाचून तुम्ही हे पारायण करू शकता. वेगळी मांडणी करण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला करायची असेल तर मग तुम्ही वेगळी मांडणी करू शकता. वेगळी मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही एक कलश ठेवा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा आणि अखंड दिवा तेवत ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही ही मांडणी करू शकता. जर मांडणी करायची नसेल तर मांडणी न करता देखील जिथे देवघर आहे तिथे बसून तुम्ही वाचन केलं तरी चालतं. कुठलेही नियम, कुठल्याही अटी या पारायणामध्ये नाही. आपली रोजची कामं जी आहेत, आपल्या घरातली कामं, बाहेरची कामं, जी काही तुमची कामं आहेत तर ती कामं करता करता देखील तुम्ही हे पारायण करू शकता. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे या पारायणाची की यामध्ये कुठल्याही प्रकारचे नियम नाहीत, तर त्यामुळे सहजासहजी तुम्हाला हे पारायण होऊ शकेल. जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल, एका वेळेत तुम्हाला हे ग्रंथ पूर्ण होत नसेल, स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय एका वेळेत तुम्हाला पूर्ण होत नसेल, काहीतरी कामानिमित्त तुम्हाला तेवढा वेळ नसेल, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने देखील हे पारायण वाचू शकता. सकाळी तुम्ही 10 वाचा, संध्याकाळी राहिलेले 11 वाचा. तर अशा प्रकारे देखील तुम्ही हे वाचन करू शकता. फक्त आपल्याला जो 21 दिवस आपण संकल्प घेतलेला आहे तर तो संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे 21 दिवसांचा. तर सर्वात आधी सेवा करत असताना 20 तारखेला तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की स्वामींसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे आपल्या मनातली इच्छा. तर ही इच्छा मी मनात धरून स्वामी हा 21 दिवसाचा संकल्प करत आहे, तरी ह्या संकल्पामध्ये, या पारायणामध्ये मला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा विघ्न येऊ देऊ नका. तर अशा प्रकारे तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन किंवा स्वामींच्या मठामध्ये जाऊन खडीसाखर नारळ तिथे अर्पण करून तुम्ही संकल्प घेऊ शकता. स्वामींना प्रार्थना अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर वाचनाचे काहीच नियम नाही, पारायणाचे काही सुद्धा नियम नाही. सहजासहजी हे पारायण आपण करू शकतो आणि एवढी मोठी सेवा आपण स्वामींच्या चरणी ही अर्पण करू शकतो. ह्या 21 दिवसामध्ये आपलं पूर्ण घर आणि तुम्ही स्वामीमय होऊन जाल अशी एवढी ताकद आहे या स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथामध्ये. तर रोज दोन्ही वेळेला आरती करा स्वामींची आणि दोन्ही वेळेला घरामध्ये जो नैवेद्य तुम्ही घरामध्ये जे काही बनवलं आहे तर तो नैवेद्य स्वामींना तुम्ही ठेवत जा. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे. 21 दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. या 21 दिवसाच्या पारायणाने खूप अशा भक्तांचे मनोवांछित इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. असा कोणताही स्वामी भक्त नाही की ज्याने 21 दिवसाचं पारायण केलं आणि त्याला प्रचिती आली नाही किंवा काही अनुभव आले नाही किंवा त्याच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही, असा कोणताही भक्त नाही. आणि जरी तुमच्या इच्छा अपूर्ण जरी राहिल्या असतील तर परत आणि तुम्ही त्या पारायणासाठी बसा. असं नाही की स्वामी आपल्याला देणार नाही, स्वामी आपल्यावर रागवले आहेत, तर आपले काही प्रारब्ध असतात त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होण्यामध्ये अडथळा येत असतो. तर जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर परत तुम्ही आणि पारायणाला उत्साहाने आणि परत पारायणाला बसू शकता. कारण की ह्या पारायणाचे एवढे काही नियम नाहीत, सहजासहजी आपण हे पारायण करू शकतो.
चालता, बसता, उठता, बोलता आपण हे पारायण करू शकतो, कारण की कुठलेही अटी आणि नियम ह्या पारायणामध्ये नाहीत. एक मांसाहार सोडला आणि परान्न सोडलं की कुठलेही नियम यामध्ये नाहीत. तर 21 तारखेला तुम्ही पारायणाला सुरुवात करा आणि ह्या पारायणाचे अनुभव नक्की तुम्ही अनुभवून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत श्री swami samarth.